पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये चेअरमन सचिन घायाळ आणि तुषार शिसोदे यांच्या नेतृत्वाखाली पॅनलने सर्वच्या सर्व 21 जागा जिंकून बाजी मारली आहे. माजी आमदार संतोष वाघचौरे यांच्या पॅनलच्या सर्व 9 उमेदवारांचा दणदणीत पराभव झालाय.
संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या 21 संचालक पदासाठी निवडणूक पार पडली आहे. या अगोदर सचिन घायाळ यांच्या शेतकरी विकास पॅनलचे 6 उमेदवार बिनविरोध निवडून आले होते. उर्वरित 15 संचालक पदासाठी 11 फेब्रुवारी रोजी मतदान घेण्यात आले. आज येथील संत एकनाथ मंगल कार्यालयात मतमोजणी संपन्न झाली. मतमोजणीमध्ये सचिन घायाळ यांच्या शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांनी प्रारंभीपासूनच आघाडी घेत माजी आमदार संजय वाघचौरे यांच्या शेतकरी बचाव पॅनलच्या 9 उमेदवारांचा दणदणीत पराभव केलाय. यामध्ये पॅनल प्रमुख तथा चेअरमन सचिन घायाळ, तुषार शिसोदे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत.
संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याची आजची ही निवडणुकीचा निकाल अत्यंत मोठ्या विश्वासाने सभासदांनी संत एकनाथ शेतकरी विकास पॅनलवर टाकल्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व सभासद बंधूंचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. कारण ही संत एकनाथ कारखान्याच्या इतिहासात न भूतो न भविष्यते अशी ही निवडणूक झालेली आहे आणि एवढा प्रचंड मताने 21 चे 21 आमचे सर्व उमेदवार या संत एकनाथ कारखान्याचे संचालक झालेले आहेत.
विजयी उमेदवारांमध्ये सचिन घायाळ, एकनाथ नवले, आबासाहेब मोरे, प्रल्हाद आवटे, भाऊसाहेब पिसे, दत्ता वाकडे, कचरू बोबडे, अक्षय सिसोदे, तुषार सिसोदे, ताराबाई घायाळ, रमेश झिने, अनुराधा तुपकरी, उषाबाई थोरात, शिवाजी जाधव, बाबासाहेब खरात यांचा समावेश आहे. तर विक्रमराव घायाळ, भरत घायाळ, गणेश घायाळ, दत्तात्रय आमले, दिगंबर गोरडे, दीपक हांदाडे हे उमेदवार या अगोदर बिनविरोध निवडून आले आहेत. निवडणुकीचा निकाल जाहीर होताच मतमोजणी केंद्राबाहेर घायाळ आणि शिसोदे यांच्या समर्थकांनी फटाके फोडून गुलाल उधळून मोठा जल्लोष साजरा केलाय. यावेळी विजयी उमेदवारांची शहरातून ढोल ताशाच्या आणि डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली होती. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
आमच्या शेतकरी विकास पॅनलचे सर्वचे सर्व 21 उमेदवार प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत आणि समोरचा जो संजूभाऊ वाघचौरे यांचा जो पॅनल होता त्या पॅनलचे सर्व उमेदवार सपाटून पराभूत झाले आहेत. त्यांच्या उमेदवारांपेक्षा 20 पट जास्त मतं आमच्या पॅनलला मिळालेली आहेत. तालुक्यातील सर्व सभासदांनी जो विश्वास दाखवला त्यांच्या त्या विश्वासाच्या प्रती तालुक्यातील सर्व सभासदांचे आम्ही सर्व विजयी उमेदवार मिळून आभार मानतो आणि आपण दाखवलेला विश्वास या पुढच्या काळामध्ये नक्कीच सार्थ ठरू ही आपल्याला ग्वाही देतो.